कोणतेही शासकीय काम म्हटले तर सर्वसाधारण माणसाच्या अंगावर हातभर काटाच उभा राहतो आणि त्यातच शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता करता करता सर्वसाधारण माणसाची दमछाक होऊन जाते. परंतु यालाच अपवाद म्हणून ठरलेले आहे ते बोदवड तहसील. या बोदवड तहसील कार्यालयामध्ये पुरवठा निरीक्षक भागवत रामभाऊ गायकवाड हे अधिकारी एका कॅन्सरग्रस्त पीडितासाठी अक्षरशः देवदूतच ठरले. कारणही असेच होते, समोरील व्यक्तीच्या कागदपत्रांमध्ये अनेक चुका होत्या, त्यामुळे समोरील कॅन्सरग्रस्त पीडित हा शासकीय लाभ घेऊ शकत नव्हता. अक्षरशः त्याला दवाखान्यातून परत यावे लागले व ही बाब गायकवाड साहेब यांच्या निरीक्षणास आली. त्यांनी लागलीच समोरच्या व्यक्तीची मदत करत
सर्व कागदपत्रे व्यवस्थित करत.
हे तात्काळ ऑनलाईन करून दिले व एवढ्यावरच न थांबता अक्षरशः त्यांचे लंच टाईमची वेळ झालेली असतानासुद्धा तरीही त्यांनी आपल्या जेवणाकडे दुर्लक्ष करत सदरील कॅन्सरग्रस्त पीडिताचे काम सर्वात आधी करून दिले. या कॅन्सरग्रस्त पीडिताची तात्काळ मदत झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी पुन्हा दवाखान्यामध्ये शासकीय लाभ घेता आले व त्यांनी फोनवरूनच सदर अधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानले. ही बाब आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांचे समर्थक व शिवसैनिक बोदवड येथील माजी तालुका प्रमुख गजानन भाऊ खोडके, देवाभाऊ खेवलकर, राहुलभाऊ शर्मा, सलीमभाई शेख, जीवन जाट, ॲडव्होकेट विकासजी शर्मा, आतिश सारवान, गोपालभाऊ पाटील या सर्वांना ही बाब कळाली. त्यांनी लागलीच समोरील उपचार घेत असलेल्या व्यक्तीशी दूरध्वनीवरून चर्चा केली व ही बाब कळताच त्यांनी तहसील गाठले. यावर त्वरित व तात्काळ संबंधिताची मदत केल्यावर या सर्वांनी कर्तव्यदक्ष व कार्यतत्पर अधिकारी गायकवाड साहेब यांचे आभार मानत त्यांचे सत्कार केले. सदर अधिकारी यांच्याबद्दल अधिक माहिती काढली असता ते अनेक वेळेस प्रत्येक गरजूंच्या मदतीला नेहमी उभे असलेले आढळून असतात, याबाबतची माहिती मिळालेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या दरम्यान अनेक भगिनींना कागदपत्रांची पूर्ततामध्येही त्यांनी मदत केल्याचे सिद्ध झालेले आहे. यामुळे असे कर्तव्यदक्ष व कार्यतत्पर अधिकारी बोदवड तहसीलला मिळाल्याने बोदवड तालुक्याचे माजी शिवसेना तालुका प्रमुख गजानन भाऊ खोडके, देवाभाऊ जीवन जाट, सलीम शेख, राहुलजी शर्मा, ॲडव्होकेट विकासजी शर्मा, गोपालभाऊ पाटील, अतिश सरवान या सर्वांनी समाधान व्यक्त केलेले आहे. तसेच गायकवाड साहेब यांनी सांगितल्यानुसार संबंधित तहसील कार्यालयाला कर्मचारी अपूर्ण असल्याने अनेक कामे रखाडलेले असतात, म्हणून ही बाब लागलीच आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या निदर्शनास आणून लवकरच येथे कर्मचाऱ्यांची पूर्तता करण्याची मागणी करण्यात येईल, याबाबतचे आश्वासन गजानन भाऊ खडके यांनी दिलेले आहे.